प्रश्न आहे, कोणत्या देशात फक्त 27 लोकच राहतात? पर्याय आहेत ए रूस, बी कोरिया, सी न्यूझीलंड, डी सीलँड. बरोबर उत्तर आहे डी सीलँड. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या जीवावर सापाचे विष चढत नाही? ए उंदीर, बी बेडूक, सी केकल, डी विंचू. बरोबर उत्तर आहे सी केकल. पुढचा प्रश्न आहे, कोणता पक्षी फक्त रात्रीच झोपतो? ए मोर, बी चकोर, सी हंस, डी पोपट. बरोबर उत्तर आहे बी चकोर. पुढचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय रंग कोणता आहे? ए लाल, बी पांढरा, सी हिरवा, डी केसरी. बरोबर उत्तर आहे डी केसरी.